सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज बनवते मी वाल आणि भोपळ्याची भाजी. त्याच्यामध्ये एक बटाटा टाकला आहे, कढीपत्ता आहे, कांदा, हा लसूण आणि अद्रक ठेचून घेतलेला आहे, हिंग, गरम मसाला, मीठ, हळद, मसाला आणि राई जिरा आहे. ठीक आहे, टोप मी गरम करत ठेवलेला आहे. ह्याच्यात मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता मोहरी टाकून घे, हिंग, कांदा टाकून घेतलेला आहे, कढीपत्ता आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. परतवून घेतलं आता चांगलं परतव तेलामध्ये. मी ह्याच्यामध्ये 2 चमचे मसाला, अर्धा चमचा हळद आणि थोडा गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि आता तेलावर चांगलं परतवून घेते, म्हणजे एकजीव होईल चांगलं. मसाला आपल्या मस्त तेलामध्ये थोडंसं तेल पण सुटलेलं आहे चांगलं. वाल टाकून घेतलेलं आहे चांगलं. ह्याच्यामध्ये मी पाणी आणि मीठ टाकून घेतलेलं आहे, ॲड करून घेतलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून 3 शिट्या काढून घेते आणि मग तुम्हाला भाजी दाखवते. आता कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. आता 3 शिट्या काढून आपण तुम्हाला भाजी दाखवते मी. ते इथे माझा भात झालेला आहे रेडी. आता मी वाळून घेते. तर हे बघा, आजची माझी स्वामींची पूजा. ही मी स्वामींना वस्त्र आणि अलंकार घातलेले आहेत. हे बघा, अशी माझी झालेली आहे आजची पूजा. ते श्री स्वामी समर्थ असं लिहिलेलं आहे. कशी वाटली माझी आजची पूजा कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आता तुम्हाला वालाची भाजी दाखवते मी. तर अजून एक शिटी काढून घेऊया आणि तुम्हाला भाजी दाखवते. इथे थोडा भात ठेवलेला आहे मऊ करण्यासाठी. माझा मुलगा लहान आहे आणि तो खात नाही, त्याला मऊ भात लागतो, बरोबर तो खातो मग. तर कुकर उघडून दाखवते मी तुम्हाला. भाजी छान झालेली आहे आपली भाजी. कशी वाटली माझी रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमचा दिवस खूप चांगला आणि सुखसमृद्धीचा जावो. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.